गॉसिप केल्याने काय होतं? मानव हा सामाजिक प्राणी आहे आणि समाजात चांगले संबंध टिकवण्यासाठी आपले वागणे सकारात्मक असणे गरजेचे असते. मात्र काही वेळा काही लोक इतरांबद्दल पाठीमागून वाईट बोलतात, खोट्या गोष्टी पसरवतात. यालाच चुगली म्हणतात, गॉसिप म्हणतात. ही सवय केवळ व्यक्तींच्या नात्यांमध्ये कटुता निर्माण करत नाही, तर संपूर्ण समाजात गैरसमज आणि वाद निर्माण करते. ही एक वाईट सवय आहे, कारण यामुळे लोकांमध्ये गैरसमज वाढतात, मैत्री तुटते आणि समाजात द्वेष निर्माण होतो. कोणाचीही बदनामी करणे किंवा पाठीमागून बोलणे हे नैतिकदृष्ट्या चुकीचे आहे. त्यामुळे चुगली ही एक वाईट आणि धोकादायक सवय मानली जाते. नमस्कार माझ्या प्रियजनांनो, आजचा विषय तर तुम्हाला समजलाच असेल. आज मी चुगली करण्याबद्दल बोलणार आहे. गॉसिपिंग किती हानिकारक आहे. तसंही महिलांना खूप नावं ठेवली जातात कारण त्या गॉसिप करतात आणि असे मीम्स देखील बनवले जातात ना, आओ बहन चुगली करे. पण पुरुषही काही कमी नाही आहेत. आता आपण इथे पुरुष जास्त चुगली करतात की महिला याचा डेटा पाहण्यासाठी बसलेले नाही आहोत. मुद्दा असा आहे की जर तुम्ही चुगली करत राहिलात, जर तुम्ही इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतो. तुमच्या जीवनाची गुणवत्ता बिघडते, तुम्ही तुमचा आदर गमावता, तुम्ही विश्वासार्ह राहत नाही आणि त्याचवेळी तुम्हाला पुन्हा शंका येते की मी ज्या पद्धतीने एखाद्याबद्दल काहीतरी बोलत आहे त्याप्रमाणे हे लोक माझ्या मागे मलाही किंवा माझ्याबद्दलही असेच काही म्हणत असतील. मग तुम्ही मन वाचू लागता, म्हणजेच माइंड रीडिंग करू लागता. तुम्ही जास्त विचार करू शकता, तुम्हाला ओव्हर थिंकिंग होऊ शकते, तुम्हाला चिंता होऊ शकते, म्हणजेच तुम्हाला अँक्झायटी होऊ शकते, तुमच्या नातेसंबंधात समस्या होऊ शकतात, तुम्हाला रिलेशनशिप प्रॉब्लेम होऊ शकतात आणि इतर अनेक समस्या देखील उद्भवू शकतात. तुम्हाला सामाजिक चिंता म्हणजे सोशल अँक्झायटी होऊ शकते. म्हणून आज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला समजेल की गॉसिप करणे किती हानिकारक आहे आणि तुम्ही स्वतःचे संरक्षण करणार आहात. आपण गॉसिप करणे, चुगली करणे पूर्णपणे थांबवूया आणि आपण आपल्या मानसिक आरोग्याची विशेष काळजी घेऊया. तर माझ्या प्रिय मित्रांनो, कृपया समजून घ्या, आपण चुगली करतो, आपण एखाद्याच्या कमतरता उघड करतो, आपण त्यांच्यावर हसतो, त्याला वेगवेगळ्या नावांनी हाक मारतो, त्याच्याबद्दल वेगवेगळ्या अफवा पसरवतो. यामुळे आपण तात्पुरते आनंद घेतो, कारण लक्ष दुसरे कोणीतरी असते. आणि त्यावेळी जेव्हा आपण त्यांच्याबद्दल काही नकारात्मक बोलतो तेव्हा तो आपल्या नजरेत कमी होतो, तो तुम्हाला कमी दिसू लागतो आणि आपल्या आत जी लपलेली हीनताची भावना आहे ती आपल्याला त्यावेळी जाणवत नाही. असे आपल्याला वाटते की हो, आपण दुसऱ्या व्यक्तीपेक्षा खूप चांगले आहोत, बेटर आहोत. त्या दुसऱ्या व्यक्तीकडे पहा, तिच्यामध्ये किती कमतरता आहेत, लोक हसतायत बघा त्यांच्यावर, त्याच्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलल्या जात आहेत. पण प्रत्यक्षात जो गॉसिपिंग करत आहे तो हीन भावनेचा बळी झालेला असतो. तो आतून पोकळ असतो, कारण फक्त एक कमकुवत व्यक्तीच इतरांच्या कमतरता उघड करतो आणि त्यांची मस्करी करतो. आणि त्यानंतर जो व्यक्ती त्यांची मस्करी करत असतो ना, त्यांना जेव्हा तो नावं ठेवत असतो तेव्हा काही वेळासाठी त्याची त्याच्या आतली हीनतेची भावना त्याला लपलेली भासते. परंतु ह्यामुळे तुम्ही रिअलमध्ये कधीही एम्पॉवर्ड होत नाही. प्रत्यक्षात तुम्ही यामुळे कधीही सक्षम होत नाही. तुम्ही हीन आहात, तुम्ही स्वतःला कनिष्ठ समजत असाल, जर तुम्ही इन्फिरियर आहात तर तुम्ही तसेच राहता. कारण कोणताही शक्तिशाली माणूस जो खरोखरच बलवान आहे, स्ट्रॉंग आहे, जो आतून पूर्ण आहे, तो कधीही दुसऱ्यांबद्दल वाईट बोलत नाही. बदनामी करणारच फक्त तो व्यक्ती जो आतून पोकळ असतो. तो दुसऱ्यांना अडचणीत आणायचा प्रयत्न करणार, तोच विषयाला फाटे फोडून इकडच्या तिकडच्या फालतू गोष्टी बोलणार, उपहासात्मक पद्धतीने दुसऱ्यांना कमी लेखत राहणार, सार्कॅस्टिक वेने दुसऱ्यांचा अपमान करत राहणार, इकडच्या तिकडच्या गोष्टींबद्दल बोलणार, रस घेऊन विचारणार, खोदून खोदून सर्व विचारत बसणार, एकमेकांना उलट्या सुलट्या काहीही नावांनी लेबल करणार आणि ज्या गोष्टीची पडताळणीही केली नाही त्यांना अतिशयोक्ती करून बडवून चढवून मोठे करून सांगणार, मॅनिप्युलेट करणार. तो व्यक्ती कधीही गोष्टी गुप्त ठेवू शकणार नाही. उलट मूळ गोष्ट काहीही असो ती तो अतिशय विकृत पद्धतीने सादर करेल. असे लोक खूप धोकादायक असतात. ते कोणाचेही सख्खे नसतात. जर ते आज एखाद्याला लक्ष्य करत असतील तर उद्या दुसऱ्याला लक्ष्य करतात आणि ते स्वतः देखील निश्चितच लक्ष्य बनतात, टार्गेट बनतात. कारण जो चुगली करतो तो स्वतःचा आदर गमावतो, रिस्पेक्ट गमावतो. सगळेच खूप हुशार असतात, सगळेच खूप सतर्क असतात.
ते त्यावेळी सहभागी होतात, पण त्यांना खोलवर हे देखील माहीत असते की पुढचे लक्ष्य मीही असू शकते किंवा मीही असू शकतो. मग असे लोक काय करतात? तात्पुरते स्वतःला असे वाटवून देतात, स्वतःला अशी जाणीव करून देतात, स्वतःला अशा भ्रमात ठेवतात की माहीत नाही ते कुठले राजा आहेत. पण सर्वांना माहीत असते की आज दुसऱ्या कोणाबद्दल बोलले जात आहे तर उद्या माझ्याबद्दल बोलले जाईल. परंतु प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही एखाद्याबद्दल काहीतरी चुकीचे बोलत असता तेव्हा तुम्ही तुमचा आदर गमावता, तुमचा रिस्पेक्ट गमावत असता, तुमच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. का? कारण लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि तुम्ही स्वतःला अतिविचाराचे, ओव्हर थिंकिंगचे बळी बनवत आहात. कारण जेव्हा तुम्ही अशा उलटसुलट गोष्टी बोलता तेव्हा त्या तुमच्या डोक्यात फिरत राहतात, तुम्ही गोंधळून जाता आणि दुसऱ्यांच्या इतर गोष्टी ज्या खऱ्या खोट्या गोष्टी तुम्ही बनवलेल्या आहात त्या सिद्ध करण्यासाठी तुम्ही इतर लोकांशीही बोलता आणि तुमचा मुद्दा सिद्ध करण्यासाठी उलटसुलट पुरावे शोधण्याचा प्रयत्न करता. यामुळे तुम्ही तुमचा वेळ आणि शक्ती चुकीच्या दिशेने वापरत आहात आणि तुम्ही तुमच्या कर्मांचा हिशोब देखील बांधत असता, कारण तुम्ही इतरांसाठी जे काही कराल ते तुमच्याकडे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात परत येईलच. आणि हे आध्यात्मिकदृष्ट्याही खूपच वाईट आहे, कारण तुम्ही देवाच्या निर्मितीचा अनादर, अपमान करत आहात. अशा वेळी तुमची स्वतःची मानसिक शांती कमी होत असते, त्यावेळी तुमच्यातील ऊर्जा कमी होत जाते आणि त्यासोबतच तुम्ही तुमच्या विकासावर आणि तुमच्या कामावर जी ऊर्जा वापरू शकला असता, तुम्ही तुमच्या स्वतःला निर्माण करण्यासाठी जी ऊर्जा वापरू शकला असता ती ऊर्जा तुम्ही कमी करत असता, वाया घालवत असता. तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ वाया घालवत आहात जो तुम्हाला कधीही परत मिळू शकत नाही. आणि काही लोकांच्या गटात मज्जा घेऊन मोठ्याने हसून तुम्ही स्वतःला माहीत नाही काय समजत असता, पण प्रत्यक्षात तर ज्या लोकांमध्ये तुम्ही असे मजे घेत असता, मोठ्याने हसत असता, ते लोक तुमचे सख्खे आहेतच नाहीत. कारण कोणताही समजूतदार माणूस अशा ग्रुपमध्ये, अशा कामांमध्ये भाग घेत नाही जिथे इतरांचा अपमान होत असेल. जो चांगला समजूतदार माणूस असेल तो स्वतःला तिथून वेगळे करतो किंवा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतो किंवा अशा प्रकारे काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो की ती व्यक्ती सावरू शकेल. परंतु जर कोणी समजावूनही समजत नसेल आणि त्यालाही वाईट बनवले जात असेल किंवा त्याला असे म्हटले जात असेल की मोठा नेता बनण्याची गरज नाही, आम्ही असेच आहोत, जर तुम्हाला आमच्यासोबत राहायचे असेल तर तुम्हाला अशीच मजा करावी लागेल, जर तुम्हाला हे करत राहायचे नसेल तर तुमचा दुसरा गट शोधा. तर असा माणूस त्या गटापासून वेगळा होतो. तो कधीही सहभागी होत नाही. का? कारण तो एक पॉझिटिव्ह व्यक्ती असतो. तो एक सकारात्मक व्यक्ती असतो. तो एक चांगला माणूस आहे. जो चांगला आहे तो इतरांमध्ये चांगुलपणा पाहतो. जो वाईट आहे तो इतरांमध्ये वाईटपणा शोधतो. कारण आपण फक्त तेच पाहतो जसे आपण असतो. एका उदाहरणाने समजून घेऊया. ही एक अतिशय लहान कथा आहे. एक लहान मुलगा त्याच्या अंगणात संत्री खात खात खेळत होता. त्याच अंगणात मातीचा पाण्याचा रांजण ठेवला होता. तिथे खेळत असताना तो मुलगा संत्री खात होता. मग जेव्हा तो खेळता खेळता त्या पाण्याच्या भांड्याजवळून जात होता तेव्हा त्याच्या हातातून संत्री निसटली आणि मातीच्या भांड्याच्या पाण्यात पडली. मग जेव्हा मुलाने त्या रांजणात वाकून पाहिले तेव्हा त्याला पाण्यात त्याचे स्वतःचे प्रतिबिंब दिसले. तो त्याच्या वडिलांकडे रडत रडत आत गेला आणि त्याने वडिलांना सांगितले की, बाबा बाबा, त्या भांड्यात लपलेले जे मूल आहे त्याने माझी संत्री घेतली. असं म्हणून आता जेव्हा तो मुलगा तक्रार करायला लागला तेव्हा त्याचे वडील बाहेर आले आणि जेव्हा त्यांनी पाण्यात पाहिले तेव्हा त्यांना त्या पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब दिसले आणि पाण्यात पाहिल्यानंतर ते म्हणाले, तुला लाज वाटत नाही का? या वयात तू लहान मुलाची संत्री घेतोस, त्याची चेष्टा करतोस, तू कसला वाईट माणूस आहेस. म्हणूनच जेव्हा मुलाने पाहिले तेव्हा त्याला स्वतःचे प्रतिबिंब दिसले. जेव्हा वडिलांनी पाहिले तेव्हा त्यांना स्वतःचे प्रतिबिंब दिसले. म्हणून तुम्हाला समोरच्या व्यक्तीमध्ये काहीही वेगळे दिसतच नाही. तुम्ही फक्त तुमचे स्वतःचे प्रतिबिंब पाहता, कारण तुम्ही हीनतेच्या भावनेने भरलेले आहात. तुम्ही कमकुवत आहात. तुमच्यात काही न्यूनगंड आहे. म्हणूनच तुम्ही इतरांचा काही कमकुवतपणा, काही चुका पाहत आहात आणि तुम्ही त्यांना उघड करत आहात आणि त्यांना कमी लेखून स्वतःला उच्च दाखवून तुम्ही स्वतःला खोटे सांत्वन देण्याचा प्रयत्न करत आहात की तुम्ही किमान कोणापेक्षा तरी उच्च आहात, श्रेष्ठ आहात, सर्वोत्तम आहात. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही ही चूक करत असाल तेव्हा सावधगिरी बाळगा. इतरांवर टीका करण्यात, निंदा करण्यात किंवा इतरांबद्दल वाईट बोलण्यात तुमचा वेळ आणि शक्ती वाया घालवू नका. जर तुम्ही इतरांना सक्षम करू शकत नसाल तर इतरांना चुकीची स्पंदने, व्हायब्रेशन्ससुद्धा पाठवू नका आणि त्यांची ऊर्जा कमी करू नका. त्यांच्याबद्दल अशा रूमर्स, अफवा पसरवू नका. प्रत्येक व्यक्ती हा दुसऱ्या व्यक्तीला ताकद देण्यास, पॉवर देण्यास सक्षम आहे हे आवश्यक नाही, पण आपण इतरांची ताकद कमी करू नये.
प्रत्येकजण तेवढा सक्षम बनवला आहे की तो इतरांची ऊर्जा कमी करू नये. इतका वेळ जो आपण चुगली करण्यावर घालवतो, इकडच्या तिकडच्या खऱ्या खोट्या गोष्टी पसरवण्यात आपण आपला वेळ वाया घालवतो. जर तुम्ही स्वतःला सुधारण्यात तेवढा वेळ घालवला तर तुम्हाला स्वतःला कोणालाही सिद्ध करावे लागणार नाही की तुम्ही सर्वोत्तम आहात, कारण तुमची महानता आपोआपच सिद्ध होत राहते. ते वेगळे सिद्ध करण्याची गरज नाही. मग जेव्हा तुम्ही दुसऱ्याला खाली खेचत असाल तेव्हा तुम्ही त्याच्या आयुष्यात काही फरक पाडत नाही आहात, कारण तो माणूस कसाही असो तो तसाच राहील. पण तुम्ही स्वतःमध्ये, स्वतःच्या आयुष्यामध्ये नक्कीच खूप फरक पाडत आहात. कारण जेव्हा तुम्ही एखाद्याची वारंवार टीका करता, त्यांची निंदा करता, तेव्हा ते नक्कीच त्या व्यक्तीच्या कानावर पोहोचते. यामुळे त्याचे मन दुखावते. तुमचे शब्द त्याच्या मनातही फिरत राहतात. तुम्ही दिलेल्या जखमा त्याच्या मनावर जाणवतात. आणि बऱ्याचदा काही नाजूक लोक, ज्यांना हे समजत नाही की इतर जे म्हणतात त्यामुळे काहीही होत नाही, आपली वास्तविकता आपण स्वतःला जे मानतो ती असते, असे लोक दुखावले जातात, हर्ट होतात आणि तो तुमचे खरे खोटे शब्द मनावर घेतो आणि तो मानसिकरित्या अस्वस्थ होतो. त्याचे मन दुःखी होते की त्याची अशी बदनामी कशी केली जात आहे, त्याच्याबद्दल वाईट गोष्टी कशा बोलल्या जात आहेत. किंवा जर त्याने तुमच्यावर जास्त विश्वास ठेवला असेल तर बऱ्याचदा तो या संशयात पडतो की जर तुम्हाला त्याच्यात इतक्या कमतरता दिसत असतील तर कदाचित वास्तविकतामध्ये खरोखरच त्यामध्ये त्या कमतरता तर नाही आहेत ना? तर तुम्ही त्यांचे इतके नुकसान देखील करू शकता, कारण तुम्ही त्याला स्वतःचे मानून त्याचा विश्वास जिंकलेला असतो. जर त्याने तुम्हाला कधीही स्वतःचे म्हणून स्वीकारले नसते, त्याने तुम्हाला स्वतःचे मानलेच नसते, तर तुमच्या या निरुपयोगी बोलण्याचा त्याच्यावर कधीही कोणताही परिणाम झालाच नसता. परंतु जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला आपला मित्र मानते किंवा आपण त्यांना आपले नातेवाईक मानतो किंवा जर इतर कोणतेही जवळचे नाते असेल तर त्या व्यक्तीच्या शब्दांना किंमत असते आणि त्याचे शब्द आपल्याला त्रास देतात. पण जर तुम्ही कुठेतरी एखाद्या मानसिकदृष्ट्या बळकट व्यक्तीला भेटलात तर तुमच्या निरर्थक बोलण्याचा त्याच्यावर काहीही परिणाम होणार नाही, कारण तो एक स्ट्रॉंग व्यक्ती असेल. आणि जर तुम्ही एखाद्या स्ट्रॉंग व्यक्तीला टकरावलात तर तुम्ही स्वतःच बिखरून जाल. मग तुम्ही हे समजून घ्या की तुम्ही स्वतःला पापाचे भागीदार का बनवत आहात आणि तुम्ही दुसऱ्याच्या आयुष्यात असे दुःख का वाढवत आहात. तुम्ही तुमच्या ऊर्जेचा असा गैरवापर का करत आहात?
तुम्ही तुमच्या ऊर्जेचा अपव्यय का करत आहात? तुम्ही तुमचा वेळ का वाया घालवत आहात? तो वेळ तुम्ही स्वतःला सुधारण्यात घालवा. स्वतःशी बोला, स्वतःला सांगा की मी एक चांगली व्यक्ती आहे, मी एक चांगला माणूस आहे आणि माझे लक्ष समोरच्याच्या व्यक्तिमत्वातील सकारात्मक पैलूंवर, त्यांच्यात असलेल्या सर्व चांगल्या गुणांवर आहे, त्यांच्यातील चांगल्या क्वालिटीजवर माझे लक्ष आहे. कारण जिथे तुम्ही लक्ष केंद्रित करता तिथे ती गोष्ट वाढू लागेल आणि जिथून तुम्ही तुमचे लक्ष काढून घेता तिथे ती गोष्ट तुमच्या आयुष्यातून समाप्त व्हायला सुरुवात होते. जर तुम्ही स्वतःला इतरांमध्ये सकारात्मकता पाहण्याची सवय लावली तर तुम्हाला सतत सकारात्मकता मिळेल आणि तुम्हाला प्रेरणा मिळेल. तुम्हाला तुमच्या आत एक वेगळ्या प्रकारचा आनंद, एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा जाणवेल आणि मग इतरांचे सकारात्मक गुण पाहून आणि त्यांच्याकडून काहीतरी शिकून तुम्ही स्वतःला चांगले बनवू शकाल. पण जर तुम्हाला इतरांमध्ये काही नकारात्मकता दिसत असेल तर तुमच्या मनाचे मूल्यांकन करा की तुम्ही कुठेतरी मत्सराने जळत तर नाही आहात ना? तुमच्या आतली हीनतेची भावना तुम्हाला कोणत्याही प्रकारे स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्यास भाग तर पाडत नाही आहे. म्हणून तुमच्या मनात कुठेतरी खोलवर काही वेदना लपलेली आहे का ते पहा. काही मत्सराची भावना लपलेली आहे का? काही द्वेष, काही राग लपलेला आहे का, ज्यामुळे तुम्हाला त्यांच्यात नकारात्मक गोष्टी दिसत आहेत? आणि जितक्या भावनांनी तुम्ही हे सर्व पाहता तितकेच त्या गोष्टी अतिशयोक्ती करून बडवून चढवून तुमचे मन तुम्हाला दाखवते. जसे तुम्ही भिंगाद्वारे असे काहीतरी पाहत आहात तर तुमच्या आतमध्ये काही जळण्याची भावना असू शकते. तुमच्यात आत मनात द्वेष भरलेला असू शकतो, काही राग असू द्यात, कोणत्याही प्रकारची भावना असो, नफरत असो किंवा एखाद्या व्यक्तीने तुमचा अपमान केला असेल किंवा तुमच्या आतली स्वतःची हीनतेची भावना असू द्यात, आधी त्याला काढून टाका आणि नंतर इतरांकडे पहा. जर प्रत्यक्षात काही कमतरता असेलच तर ती इतकी किरकोळ वाटेल की त्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही त्याच्याशी चांगले आणि खोल नाते निर्माण करू शकता आणि तुम्हाला त्याचे गुण अधिक दिसतील. तुम्ही त्याची प्रशंसा कराल, त्याला चांगली ऊर्जा द्याल. तुम्ही जे इतरांना द्याल तेच तुम्हालाही परत मिळेल आणि तुम्हीही मानसिकदृष्ट्या शांत राहाल आणि तुमचे लक्ष नंतर तुम्हाला स्वतःला चांगले बनवण्यावर असेल. म्हणून माझ्या प्रियजनांनो, ही गोष्ट समजून घ्या. अशा लोकांमध्ये राहून तुमचा जास्तीत जास्त स्वाभिमान गमावूनही तुम्ही काय साध्य कराल? तुम्ही तुमचा आदर गमावू नका, तुमचा वेळ वाया घालवू नका, तुमचा विकास अजिबात रोखू नका.
अशा प्रकारे तुमच्या कर्माचा हिशोब खराब करू नका. देवाचे भय बाळगा. प्रत्येक निर्मिती देवाने निर्माण केली आहे आणि देव प्रत्येक व्यक्तीच्या आत राहतो. जर तुम्ही कोणावर टीका करत असाल, त्यांची निंदा करत असाल किंवा कोणाला तरी सतावत असाल तर तुम्ही देवाच्या एका अंशाला त्रास देत आहात. आणि जर तुम्ही सर्वोच्च शक्तीशी खेळत असाल तर नुकसान फक्त तुमचेच आहे. म्हणून आजपासूनच चुगली करणे, गॉसिप करणे थांबवा. जर तुम्हाला ही सवय असेल तर तुम्हाला कळालेच असेल की तुम्ही काही क्षणांसाठी तो आनंद उपभोगत असता, परंतु त्यानंतर तुम्ही अनावश्यक त्रासांनी वेढले जाता. आणि जर तुमच्या आजूबाजूला असे चुगली करणारे, गॉसिप करणारे लोक असतील तर स्वतःला वाचवण्यासाठी त्यांच्यापासून स्वतःला वेगळे करा. असे नाही की तुम्ही चुगली केल्यामुळेच किंवा गॉसिप केल्यानेच दोषी आहात. जर तुम्ही इतरांना ते सर्व ऐकल्यानंतर पाठिंबा देत असाल, जरी तुम्ही तुमच्या तोंडाने कोणत्याही अफवा पसरवत नसाल तरीही तुम्ही त्यांना सपोर्ट करत असाल, त्यांना पाठिंबा देत असाल, त्यांच्याशी सहमत आहात, तरी देखील तुम्ही तितकेच दोषी आहात. म्हणून तुम्ही स्वतःला वाचवा. हे जीवन खूप मौल्यवान आहे. काळजी घ्या स्वतःच्या मानसिक आरोग्याची. तर मित्र हो, स्वतःची विशेष काळजी घ्या. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. तोपर्यंत धन्यवाद.